सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे दोनशे बत्तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज मंजू विजयला म्हणाली की मी खूप खास तयार होणार आहे आणि कशी खास तयार होणार आहे हे तुम्ही माझ्याकडे बघतच राहाल. आणि विजय म्हणाला, मग काय उपयोग, नुसतं बघायचं तर, जर काही करता आलं तर ठीक. आणि मंजू म्हणाली, तुमच्यासारखा येडा माणूस मी आजपर्यंत बघितला नाही. तुम्ही मी तयार झालेली असताना जर मला नुसते बघत बसाल तर करणार कोण तुमचं भूत? आणि आईशपथ त्याला तिचा राग आला आणि म्हणाला, बिनडोक बाई. मंजू म्हणाली, आणि तुम्ही बिनडोक नवरा, कशाला फालतू जोक करता, उलट मला प्रोत्साहन द्या आणि म्हणा की मंजू अशी तयार हो, तशी तयार हो, मला हे हवं, मला ते हवं. आणि तो म्हणाला, अगं तुझ्याकडे मागायची काही गरजच नाही, तू न मागता इतकी भरभरून देते की मी मागूनसुद्धा मला तितकं मिळणार नाही. आणि खरं सांगू, देवानं अगदी मला भरभरून दिलं, अगदी न मागता सगळं देणारी बायको दिली. आणि खऱ्या अर्थानं तन मन आणि धनानं तू माझी आहेस, माझी बायको आहेस. आता माझी बायको आहेच इतकी सेक्सी हॉट, तर काय करू? आणि ती म्हणाली, बास बास, आता जास्त बोलू नका, पोरगं ऐकतं आणि तसंच बोलतं. आणि मग जेवण झालं आणि नेहमीप्रमाणेच ती आधी उठली आणि तो उठणार इतक्यात ती आत्ता त्याला म्हणाली, आहो आता ना कुकर उचला ना, तुम्ही न तेवढ्यासाठीच वाकायला लावता मला. आता आळशी नवरा मुद्दाम उठला तसाच आणि म्हणाला, नवऱ्याला काम सांगतेस का, पाप लागेल. आणि मी उठलो. आणि ती म्हणाली, आळशी गधा, आता तुम्हाला काहीच सरप्राईज मिळणार नाही, बसा बोंबलत, एक काम करत नाहीत माझं. आणि तो पुन्हा चावटपणा करत म्हणाला, मग तुझं काम कोण करतं, कोणी दुसरा येतो का? तसं तिनं त्याला कुकरमधलं भात घेण्याची भातवाडी दाखवली आणि म्हणाली, हे बघितलं का, आता पळा इथनं. मग तो म्हणाला, मी पळत नसतो, पठ्ठ्या कोणाला घाबरत नाही आणि बायकोला तर नाहीच नाही. आणि मंजू म्हणाली, हो ना, तुम्ही पट्ट्या आणि ती तुमची वहिनी पट्टीन. तसा तो तिला शिवी घालत म्हणाला, तिच्या आईला लावला घोडा. आणि तुला माहीत आहे का, चिवची डिलिव्हरी झाली वाटतं, दुसरा पण पोरगा झाला तिला. आणि हे ऐकलं आणि मंजू म्हणाली, अगं बाई.
अगदी अहो ती गरोदर कधी होती काहीच माहीत नाही. विजय म्हणाला, आणि माहीत नसलेलंच बरं, काही गरज नाही माहीत करून घ्यायची. आणि मंजू म्हणाली, पण बरं झालं बाई, पोरगा झाला, त्या नीच बायकांची परंपरा खंडित झाली इथंच. पण काय हो, त्यांच्या पोराचं लग्न जमते की नाही? विजय मला आय घालू दे, भाऊसुद्धा काही बोलत नाहीत, मग आपण कशाला विचारायचं, जेव्हाच्या तेव्हा बघूया, बोलवलं तर जाऊ नाहीतर राहिलं. आणि मंजू म्हणाली, आणि चिवला बघायला जायचं काय करायचं? विजय म्हणाला, तुला काय वाटतं, काय करूया? आणि मंजू म्हणाली, कॅन्सल. ती कधीसुद्धा चुलता चुलती म्हणून फोन करत नाही, कधी चुलत भावांना राखी बांधायला येत नाही, मग आपणच खूप माणुसकीने काढलेलं आहोत का? आता मंजू विजय तिला बघायला गेलेच नाहीत. काय ठेवायची ती नावं ठेवू दे लोकांनी. आणि त्या मनीषाला हाणल्यापासून तर मंजूच्या पूर्णपणे सगळेच मनातून उतरून गेले होते. मग ती आता किचनमध्ये रात्रीचे अकरा वाजले तरी काहीतरी करत होती. मोठ्या मुलासाठी खाऊ पाठवायचा होता आणि तो बनवत होती आणि शेंगदाण्याचे लाडू करत होती. मग छोटं बाळ झोपलं आणि तो हळूच पाठीमागून आला आणि तिच्या पोटाभोवती मिठी मारत म्हणाला, ए मंजुळा, काय करतेस गं? आज तू मला सरप्राईज देणार होतीस ना काहीतरी विशेष तयारी करून. आणि मंजू म्हणाली, आता मूड गेला. आणि तो तशीच त्याची बोटं तिच्या पोटात रुतवत म्हणाला, हे असं नाही, असं मूड घालवायचा नसतो नेहमी. आणि ती म्हणाली, नेहमीच तुम्हाला सरप्राईज द्यायचं मीच फक्त, तुम्ही कधीतरी सरप्राईज द्या की. आणि तो म्हणाला, एका घंटीशिवाय आमच्याकडे आहे काय तुम्हाला सरप्राईज द्यायला? आणि मंजू खूप हसली आणि म्हणाली, किती नालायक आहात हो तुम्ही. विजय म्हणाला, मग खरं आहे की नाही सांग, आता तुमच्याकडे किती काय काय असतं, हे टपोरे डोळे, हे नाजूक गुलाबासारखे ओठ, गोबरे गोबरे गाल. आणि हळूच खाली आला आणि छातीवर हात ठेवून म्हणाला, ही दोन कबूतर, कंबर पोट. आणि त्याच्याही खाली जाणार तशी ती त्याचा हात झटकून म्हणाली, गप्प बसा, आत्ताच टच करून माझा मूड घालवू नका आत्ताच. आणि तो मला, हाय का आता मूड गेला म्हणालीस म्हणून तर मूड बनवत होतं, आणि वरून म्हणते की मूड घालवू नका. तुम्हा बायकांचं ना मला काही कळतच नाही. पण मी तोपर्यंत काय करू सांग, तुझं होईपर्यंत. ती पुन्हा हसून म्हणाली, बसा की घंटा हलवत. आणि तो म्हणाला, तुझ्या आईची चावट कुठली, असं म्हणून तिचा गाल चावून गेला. आणि मंजू ओरडली, आ माकड कुठले, बदतमीज, असं म्हणून तो पुढे जात असताना त्याच्या पार्श्वभागावर तिनं गुडघा मारला आणि म्हणाली, पळ. आणि तो फुगला आणि म्हणाला, मला पळ म्हणतेस का, आता ये जवळ मग दाखवतो गंमत.
मग आता तिचं काम झालं. वीस मिनिटांनी ती आली आणि उगीचच त्याला ऐकू जाईल असं म्हणाली, मी झोपायला निघाले, कुणाला यायचं असेल तर या बाबा. आणि गेली झोपायला. आणि तो तिला ऑर्डर टाकत म्हणाला, जर सरप्राईज देणार असशील तर झोपू देणार, नाहीतर झोपून देणार नाही, रात्रभर जागावं लागेल. आणि आता तिला कंटाळा आला होता, तरीही उठली हट्टी नवऱ्यासाठी, कारण त्यानं हुकूमच सोडला होता ना झोपू देणार नाही. आणि घातला सॅटिनचा सेक्सी गाऊन, सगळ्या केसांचा डोक्यावर आंबाडा घातला. आणि तो पुन्हा म्हणाला, मंजू नवीन लग्न झालं तेव्हा मूड यायचा तसा मूड आला पाहिजे, अशी तयार हो. आणि लाजाळू मंजू आता त्या दिवसातला प्रणय आठवून, त्या प्रणयातला बहर आठवून लाजायला लागली. आणि त्या सगळ्या विरहाच्या रात्री तिला आठवायला लागल्या आणि त्या विरहानंतरचं मिलन आणि ती भेटीची तडप आणि एका रात्रीत तीन तीन वेळा होणारा प्रणय आठवून तिच्या अंगावर शहारा आला आणि ती येऊन झोपली त्याची वाट बघत आणि जुन्या आठवणींनी मोहरून गेली. त्यातच आता तो केव्हा तिच्या अंगावर आला आणि तिला रोमॅन्टिक त्रास द्यायला लागला हेही तिला कळलं नाही. आणि त्यानं अचानक तिच्या छातीवर लव बाईट केला. तसं तिनं प्रणय भावना उचंबळून येऊन छाती उंच केली आणि त्याच्या छातीला भिडवली. दोघांच्याही काळजात आग पसरली आणि दोघांनी एकमेकांचा रोमॅन्टिक बदला घ्यायला सुरुवात केली आणि तुफान जोरदार प्रणयाचा वर्षाव एकमेकांवर होऊ लागला. आणि तिला आता तो सर्व अंगाने त्याच्याकडून टच करून घेतलं तिनं आणि तिच्या शरीराची शांती करून घेतली, कारण मंजू शांत नाही झाली तर ती त्याला झोपू देत नाही. मग आता बराच वेळ झालं, स्पर्शसुख झालं, लव बाईट झालं आणि अक्षरशः तिच्या अंगाला शेवचे लाडू करताना शेव चुरावी असं दोन्ही हातांनी तिचं शरीर चुरत होता तो. आणि मंजू तोंडातून मादक आवाज काढत त्या प्रणयाच्या मेजवानीचा आस्वाद घेत होती. आणि तिच्यात प्रवेश करण्याची वेळ आली आणि तो खट्याळपणे म्हणाला, आंटी हमला करू का? तशी मंजू खूप हसली आणि म्हणाली, जानू पुन्हा आंटी म्हणाल तर किक मारीन. तसं त्याने तिला जोरदार धक्का दिला आणि तिच्यात भस्कन प्रवेश केला. तसं मंजूनं वर तोंड वासलं आणि डोळे मोठे केले आणि मग हसली. आणि सुरू झाला हवा हवासा गोड गोड वाटणारा तो स्वर्गीय प्रवास. आता तो ड्रायव्हिंग करत होता आणि ती त्याला कसं ड्रायव्हिंग करायचं ते शिकवत होती. आणि हळूहळू, मग फास्ट, मग थांबा, आता सुरू करा.
मग पुन्हा मध्येच म्हणायची, खूप जोरात. अशी ती हळूहळू त्याला सांगायची आणि तोही तिला हवा तसा ड्रायव्हिंग करत होता. आणि शेवटी त्यानं वेग वाढवला आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायला लागला. आणि मंजुळा त्याच्या प्रणयाच्या वर्षानं वर्षावानं चिंबवली झाली आणि न्हावून निघत होती. आणि त्यानं शेवटचा धक्का दिला आणि तिचा ओठ ओठात घेतला, थोडा चावला आणि ती फार समाधानानं म्हणाली, जानू I love you. आणि जानू म्हणाले, सेम टू you. आणि पडले शेजारी आणि लागले धापा टाकायला. मग आता दुसऱ्या दिवशी पेपर सुरू होते आणि कोणीही रिलीवरच येत नव्हता वर्गावर. मंजूला तर वॉशरूम खूप लागली होती आणि पेपर सुरू झाल्यानंतर साधारण दीड तासानं ती कुणाची तरी वाट बघत होती, पण कोणच येईना वर्गावर, बहुतेक माणसं शिल्लक नसतील. आणि आता विजय साहेब हात पाठीमागं टांगून एका खोलीत तू जाव खोलीमध्ये जाऊन शिक्षक बसलेत का, उभे राहून सुपरविजन करतात का, मोबाईल बघतात का, इतर कुठलं वैयक्तिक काम करतात का ते चेक करत होते. आणि मग आता तो तिच्या वर्गात आला की आणि ती त्याला म्हणाली, सर मी जरा जाऊन येऊ का, दोन मिनटं थांबता का? आणि त्यानं फक्त मान हलवली अगदी साहेबाच्या रुबाबात. पण साहेबाला उभं केलं वर्गावर आणि कोण जातं बाहेर, म्हणून त्याचा इगो दुखावला. आणि ती गेली आणि पुन्हा चार मिनिटांनी परत आली. त्यानं पुन्हा तिला केबिनमध्ये बोलवलं आणि म्हणाला, तुम्हाला काही कळतं का मॅडम, तुम्ही चक्क एच एमला वर्गावर उभा करता आणि जाता होय? जरा पदाचा मान ठेवा आणि आपल्यापेक्षा वरिष्ठांना कामं सांगायची नाहीत. मंजू म्हणाली, कोणच येत नव्हतं, मला जायचं होतं म्हणून मी गेले, मी काय करू? आणि हळूच म्हणाली, परकरमध्ये केली असती तर चालली असती का? आणि तो म्हणाला पुन्हा एकदा तसाच, तो तुझा प्रश्न आहे, माणसानं कंट्रोल करायला शिकलं पाहिजे. आणि ती म्हणाली, कंट्रोल म्हणजे कसं, घरी जाऊन करायची होती का संध्याकाळी? आणि गेली निघून रागात. आणि थोड्या वेळानं त्यानं तिला निरोप पाठवला, माझा डबा दे म्हणून. आता रोज मंजू स्वतः होऊन शिपायांना सांगून त्याचा डबा त्याला द्यायची, पण आज तिनं दिलाच नाही. आणि शिपायांना मागितला तर म्हणाली, विसरले मी त्यांचा डबा आणायला. शिपाई तसाच सांगत गेला आणि यानं फोन केला. भूक कंट्रोल होत नव्हती आणि सकाळी तर ती डबा घेऊन आली होती, पण आता का देत नाही असं म्हणून फोन केला आणि म्हणाला, मंजू तू मला डबा देत नाही.
ती म्हणाली, मी आणलाच नाही आणि उद्यापासून आपला डबा घेऊन यायचा. पण तो लगेच म्हणतो कसा, माझी बायको असताना मी का डबा आणू? आणि मंजू म्हणाली, कोण बायको, कोणाची बायको? एका महिला सहशिक्षिकेला, सहकार्याला असा डबा मागताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही सर? आणि तो म्हणाला, मंजू मुद्दाम असं करतेस ना, तुला माहीत आहे माझा डबा माझ्या लक्षात राहत नाही. आणि मंजू म्हणाली, मग तो तुमचा प्रॉब्लेम आहे सर, घरचे प्रॉब्लेम शाळेत नाही घेऊन यायचं. आणि मग ती उठली आणि तिनं त्याच्यासमोर डबा आपटला आणि म्हणाली, फक्त आजच्या दिवस खा, उद्यापासून अजिबात आणणार नाही, असं म्हणून फणकारानं निघाली. आणि तो पाठीमागून म्हणाला, तू नाही आणला तर तुझा बाप आणेल, समजलं? असं तो फार रुबाबात म्हणला. आणि मंजू चिडली आणि परत फिरली आणि म्हणाली, मग जेव्हा तो आणेल ना तेव्हाच खा, असं म्हणून तिनं त्याच्या समोरचा डबा उचलला आणि गेली निघून. आणि तोही म्हणाला, जा जा येडी ठकूबाई कुठली, एक दिवस नाही खाल्लं तर मी मरत नाही. आणि आता तिला तिनं पुन्हा डबा आणला आणि त्याच्यासमोर ठेवला आणि म्हणाली, खा, कारण तुम्ही नाही खाल्लं तर मलाच वाईट वाटेल. आणि आता तो हसला आणि म्हणाला, हेच हेच जे काही आहे ना तुझ्या मनात माझ्याविषयी, तेच तुला माझ्यापर्यंत खेचून आणतं. आणि मंजूसुद्धा म्हणाली, आणि त्याचाच तुम्ही गैरफायदा घेता. आणि विजय म्हणाला, ते जाऊ दे, पण तू दोन मिनिटांसाठी गेली होती आणि चार मिनिटं का लावलीस? मंजू म्हणाली, पोट फुगलं होतं, परकरची नाडी घट्ट बसली होती आणि रुतत होती माझ्या पोटाला आणि कमरेत, तीच ढिल्ली करत होती. आणि तो म्हणाला, अगं मग मला बोलवायचं की, मी आलो असतो, उगीच चान्स घालवला. आणि ती म्हणाली, आता नाही वाटतं साहेबांचा रुबाब आठवत, लंपट कुठले. आणि गेली निघून. आणि मग आता पुन्हा संध्याकाळी जेवण करताना पोरगं म्हणालं, बाबा वाघासारखे वाघसारखा कोणत्या प्राण्याची शिकार करून खातो हो? सगळ्यात जास्त त्याला काय खायला आवडतं? आणि त्यानं तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, ही काय फुगलेल्या गालाची हरणी. आणि तिनं त्याच्याकडे तिरकं बघितलं तर म्हणतो कसा, आणि जी कैरी बघते ना, तिरकं बघते, ती तर लय टेस्टी असते. आणि ती पुन्हा हसायला लागली. चिडलेल्या मंजूची समजूत काढायला त्याला वेगळे प्रयत्न करावे लागतच नव्हते. ती लगेच हसायची आणि फसायची आणि या वाघाच्या तावडीत सापडायची. आणि तिला हसताना बघून म्हणाला, मंजू, आणि तुझी कोणती गोष्ट मला तुझ्याकडे खेचून आणते माहीत आहे का? तुझं हे मधाळ हसणं. असं म्हणून तिच्या ओठांच्या कोपऱ्यात एक पी घेतली.